श्रीराम समर्थ. प्राध्यापक के बी बेलसरे लिखित सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांच्या चरित्रामधील पुढील भाग, भाग क्रमांक एकशे त्रेचाळीस. श्री महाराजांची पाच प्रवचने व काही पत्रव्यवहार. पत्र दोन. डॉक्टर नाईक यांनी देखील श्री महाराजांना असेच पत्र लिहिले होते की आपल्याजवळ असताना आपण सांगता ते सर्व समजले असे वाटते, पण घरी गेल्यावर सर्व घोटाळा होतो, म्हणून आपला उपदेश अगदी थोडक्यात लिहून पाठवावा. पुढील पत्र त्याला उत्तर आहे. श्रीराम भक्तिपरायण डॉक्टर नाईक यांस आशीर्वाद. तुमचे पत्र मिळाले, मजकूर समजला. माझे सांगणे दुजे नाही, जोवर श्वासोश्वास देही तोवर मुखी नाम पाही. तरी पण मी सांगतो एक, ठेवावा रामावर विश्वास, तोच साह्यकारी होईल खास. असावे शुद्ध आचरण, करावे भगवंताचे स्मरण, कर्तव्याची ठेवावी जागृती, त्यात भगवंताची राखावी स्मृती. नामाविण नाही दुजे साधन, हे सांगत आले सर्व संतजन. परनिंदा टाळावी, स्वतःकडे दृष्टी वळवावी, गुणांचे करावे संवर्धन, दोषांचे करावे उच्चाटन. याला एकच उपाय जाण, अखंड असावे अनुसंधान. प्रपंच न मानावा सुखाचा, तो असावा कर्तव्याचा. वृत्ती होऊ द्यावी स्थिर, चित्ती भजावा रघुवीर. असा करावा काही नेम, जेणे जवळ येईल राम. जेथे नाम तेथे राम, हा ठेवावा विश्वास. कृपा करील रघुनाथ खास, कळावे हा आशीर्वाद. पत्र तीन. श्री अण्णाप्पा नावाचा श्री महाराजांचा एक शिष्य होता. त्याने नामस्मरण पुष्कळ केले, पण वृद्धपणी त्याची स्थिती बिघडली. तो मृत्यूशय्येवर असता त्याला हे पत्र लिहिले होते. श्रीराम भक्तिपरायण अण्णाप्पा यास आशीर्वाद. तुमची प्रकृती बरी नाही हे ऐकून बरे वाटले नाही, तरी पण चित्तात राखावे समाधान. चित्तात ज्याचे राहिले समाधान, तोच भगवंताचा आवडता जाण. ज्याचा विश्वास रामावरी, त्याला समाधान स्वीकारी. माझे हित रामाचे हाती, हा धरिता विश्वास, समाधान मिळत असे जीवास. देह दुःख ही परमात्म्याची इच्छा जाणून जो भगवंताचा झाला, त्याला देह प्रारब्धावर टाकता आला. प्रारब्धाने देहाची स्थिती हे सर्वच सांगती.
पण त्यात मानता येते सुख समाधान, ध्याता एक रघुनंदन. तात्पुरते काहीतरी औषध घ्यावे, देहाच्या लोभात न सापडावे. श्री व्यंकटापुरास गेल्यास देवाकडे विनंती करावी. देह दुःख अतिफार होई रामाचा विसर, आता द्या नामाचे अखंड स्मरण देवा, देह केला तुला अर्पण. परमात्मा दयाळू फार, आपले हिताचे करील हा ठेवावा निर्धार. मी आहे तुमच्यापाशी हा ठेवावा निर्धार. न सोडावा आता धीर, सुखाने घ्या नामस्मरण, कृपा करील रघुनंदन. कळावे हा आशीर्वाद. पत्र चार. एका माणसाचा एकुलता एक आणि वयात आलेला मुलगा वारला. आईने अन्नपाणी सोडले व दोघेही नवरा बायको फार कष्टी झाले. त्यांना हे पत्र पाठवले. श्रीराम भक्तिपरायण यास आशीर्वाद. तुमचा मुलगा गेल्याचे कळले. व्यवहारिक उपाय जे काय करायचे ते तुम्ही केले, तरी पण त्यास यश नाही आले. आईचे अंतःकरण काय असते याची सत्य कल्पना मला आहे. तरी पण विचारी विवेकी माणसे विचारानेच समाधान राखीत असतात. मुलाच्या आईने आता कष्टी न व्हावे हे मी अंतःकरणाची जाणीव ठेवून सांगतो. हे लक्षात ठेवून वागावे. सर्व केले रामार्पण हा नव्हे शब्दाचा खेळ जाण. अर्पण केल्याची खूण न लागावी काळजी तळमळ जाण. तो म्हणा रामाचा राम काळजी घेईल साचा. परमात्म्याचे रक्षण कोणतेही स्थळी कोणतेही काळी असते हा भरवसा. याचा अनुभव प्रत्येकास आहे खासा. त्याचे आईस सांगावेत माझे आशीर्वाद. ठेवा पूर्ण रामावर विश्वास, न करावे या उपर उपास तापास. उपास हा शब्द अलीकडील जाण, त्याच्या पुढे एक पाऊल टाकून जेथे म्हणजे उपासनेत राहावे आपण, तेथे आहे निर्धास्तपण. उपासापुढील ठाण उपासना मुख्य जाण. उपासनेने राहावे आपण हेच रामाचे सानिध्य जाण. शेजार असता रामाचा दुःखाची काळजीची काय वार्ता. जैसा सूर्य प्रकाशता काळोखाचा नाश होई तत्वता. एवढे तिने ऐकावे माझे, राम उतरील सर्व ओझे. तुम्हास काय सांगावे, तुम्ही सुज्ञ विचारी भले. कळावे आशीर्वाद. पत्र पाच. सांगलीचे श्री गोडबोले यांचा मोठा मुलगा गेला तेव्हाचे पत्र.
श्रीराम भक्तिपरायण श्री गोडबोले यांस आशीर्वाद. तुमचे पत्र पाहून सर्वांसच अत्यंत दुःख झाले. प्रपंचातील हानी याहून नाही दुसरी, हे जरी आहे सत्य तरी करावा थोडासा विचार. ज्याला म्हणावे मी माझे त्यावर माझी सत्ता न गाजे. स्वतःचा नाही भरवसा हे अनुभवास येई, परिवियोगाचे दुःख अनिवार्य होई. तुम्ही विचारी सुज्ञ आहात, थोडासा करावा विचार. सर्व सत्ता रामरायाच्या हाती, तेथे आपल्या मानवाची काय गती. विचाराने दुःख सारावे, सर्वांचे समाधान राखावे. याहून मी जास्त काय लिहावे. रामरायाचे स्मरणात राहावे. स्मरता रामरायाला तो देईल समाधानाला. मृत्यूचा मोबदला रामराया वाचून दुसरा नाही, तरी शोक आवरावा म्हणजे मला बरे वाटेल. त्याचे आईस आशीर्वाद सांगावेत, कळावे हा आशीर्वाद. पत्र सहा. वाई येथे परचुरे शास्त्री नावाचे मोठे विद्वान शास्त्री होते. पहिल्याने ते श्री महाराजांच्या विरुद्ध होते, पण पुढे त्यांचे भक्त बनले. त्यांनी पत्र लिहून विचारले की मन एकाग्र होत नाही याचे कारण काय व याला उपाय काय. पुढील पत्र हे त्याला उत्तर आहे. श्रीराम भक्तिपरायण शास्त्रीबुवा यांस रामदासी यांचा नमस्कार. तुमचे पत्र मिळाले. तुम्ही स्पष्टपणे लिहिले त्याने बरे वाटले. व्यवहाराचा नियम आणावा चित्ती, तैसे वागावे तुम्ही. एकाग्र न व्हायला कारण विषय मानला आपला जाण. दृष्टी ठेवावी त्याचेवर जे स्वाभाविक आहे स्थिर. घार फिरते आकाशात तैसे चित्त राहते विषयात. चित्ती जोवर ठेवला विषय एकाग्रतेला हीच मुख्य अडचण होय. रोग बळकट झाला औषध घ्यावे लागेल त्याला. औषधाविण रोग नाही झाला बरा. तैसे एकाग्रतेचे साधन करणे हाच मार्ग आहे खरा. नामी ठेवा चित्त तेच मानावे सत्य. हाच निश्चय ठेवा मनात, मन होईल निभ्रांत. जोवर संशयी झाले मन तोवर न होई समाधान. सहवासात प्रेम हाच जगाचा अनुभव. सहवास ठेवा नामाचा त्याने होईल मनी समाधान. याहून साधन दुजे न उरले जाण. एकाग्र करावे चित्त त्याला करणे जरूर नामस्मरण. त्याला उपाय एकच खरा, नामी प्रेमा ठेवा पुरा. जोवर न कळले सत्य तोवर भ्रमाने न मानावे असत्य. बहुतांनी विद्याभ्यास केला विद्याभ्यास केला सर्वच एका योग्यतेला नाही चढले. तैसे निष्ठेने भजाराम त्याने होईल मनी आराम. तुमची आमची भेटी सहज होतील आपल्या गोष्टी. कळावे हा आशीर्वाद.
यातील पुढील भाग आपण पुढे पाहूयात. श्रीराम जय राम जय जय राम.